महिलांचा स्वयंरोजगार उपक्रम गृहलक्ष्मी ग्रुपच्या वतीने परळीत आयोजित shopping stols महोत्सवाला भरभरून प्रतिसाद. विठ्ठल मंदिर जाजूवाडी येथे लागले एकत्रित गृहोपयोगी साहित्याचे stols. आज शेवटचा दिवस. महिलांना आवश्यक असलेल्या वस्तूंची एकाच ठिकाणी खरेदी करता यावी, महिलांच्या व्यवसायाची वृद्धी व्हावी यासाठी परळी शहरातील गृहलक्ष्मी ग्रुपच्या संचालिका प्रीती निलेश टाक यांच्या पुढाकारातून shopping स्टॉल महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून या महोत्सवास महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. परळी शहरातील विठ्ठल मंदिर जाजूवाडी येथे दिनांक 13 व दिनांक 14 सप्टेंबर हे 2 दिवस हा महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. पहिल्याच दिवशी या महोत्सवास महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या स्टॉलमधून लागणाऱ्या गृहोपयोगी साहित्याची खरेदी करता येणार आहे. त्यामध्ये महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तू, बाजारपेठेत मिळणारे वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य, चप्पल, साड्या, ज्वेलरी, कटलरी अशा सर्व वस्तू माफक दरात उपलब्ध आहे. खरेदीस महिलांसाठी ही मोठी पर्वणी ठरत आहे. या उपक्रमात परळीतील महिलांनी तसेच बाहेरील प्रसिद्ध ज्वेलरीची stols टाकली आहेत. गृहलक्ष्मी ग्रुपच्या संचालिका प्रीती निलेश टाक यांच्या पुढाकारातून गेल्या 4 वर्षांपासून हा महोत्सव आयोजित करण्यात येतो. नेहमीप्रमाणेच या उपक्रमास महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. खरेदीसाठी आज रविवार दिनांक 14 सप्टेंबर हा शेवटचा दिवस असून या खरेदी महोत्सवाचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे.